शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. सोयाबीन हमी केंद्रावर हमालीच्या नावाखाली शेतकऱ्याची लूट केली जाते आहे. एसीबीची मोठी कारवाई आहे. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातून धक्कादायक बातमी समोर येते आहे. हालसी तुगाव हमीभाव केंद्रात शेतकऱ्यावर उघडकीस लाच मागणी झाली आहे. एका शेतकऱ्याने आपल्या मेहनतीचं तेरा पॉईंट पाच क्विंटल सोयाबीन विक्रीसाठी केंद्रात सोयाबीन नेली, पण ऑपरेटर सहाय्यक योगेश बिराजदार आणि ऑपरेटर सूर्यकांत बिराजदार यांनी नऊशे साठ रुपये लाच मागितली आणि पंचासमक्ष स्वीकारली. ताबडतोब ला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा कारवाई केली आहे आणि आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप पालवे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. स्थानिक तपास आता उपाधीक्षक संतोष बर्गे आणि पोलीस निरीक्षक जगदीश राऊत करत आहेत. शेतकऱ्यासाठी महत्त्वाच्या हमालीच्या नावाखाली कोणालाही पैसे देऊ नका. तुमच्या मेहनतीच्या पैशावर डोळा ठेवणं तुमचा हक्क आहे. याचवेळी शासनाकडेही शेतकऱ्याचा आवाज पोहोचला पाहिजे. सतत कारवाई आणि योग्य मार्गदर्शन यामुळेच शेतकऱ्याचा विश्वास टिकतो. शेतकरी जागे रहा, हक्कासाठी उभे रहा. आपल्या मेहनतीचा फायदा फक्त तुमच्या हाती जावा यासाठी सतर्क रहा. कोणत्याही अडचणीसाठी आमच्याशी संपर्क साधा. चला तर पाहूयात सविस्तर बातमी. लातूर जिल्ह्यात शासनाने सोयाबीन खरेदी विक्री संघ सुरू केले. शेतकऱ्यांनी नोंदणी केली, कागदपत्र पूर्ण केली आणि आपल्या मेहनतीचं उत्पादन विक्रीसाठी नेलं. पण काही केंद्रावर मात्र वेगळंच चित्र. शेतकरी खरेदी विक्री संघावर सोयाबीन घेऊन पोहोचतो. वजनाची प्रक्रिया सुरू होण्याआधीच सांगितलं जातं, सोयाबीन चाळणी करून घ्यावं लागेल आणि त्यासाठी हमाली द्यावी लागेल. सरकार हमी भाव देतं, नियम सांगतं, पण तरीही हमालीच्या नावाखाली सुरू होते अवैध वसुली आणि सरळ लूट. असाच प्रकार लातूर जिल्ह्यात उघड झाला. शेतकऱ्याने धैर्य केलं, तक्रार दिली आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई करत दोघांना जाळ्यात पकडलं. पण आता मोठा प्रश्न इथेच आहे. जिल्हास्तरीय दक्षता पथक असताना ही लूट त्यांच्या नजरेसमोर कशी घडली? शेतकऱ्यांच्या हक्काची हमी देणारी व्यवस्था शेवटी त्यांच्याच पैशावर डल्ला का मारते? ही लूट थांबणार तरी कधी? या घटनेनंतर तरी खरेदी विक्री संघाचे चालक जागे होणार का? हमालीच्या नावाखाली पैसे घेणे बंद होणार का? आणि शासन पथक अलर्ट होऊन शेतकऱ्याच्या बाजूने ठाम उभं राहणार का? याची उत्तरं येणारी वेळ ठरवेल. पण शेतकरी लढतोय, आवाज उठवतोय आणि आम्हीही शेतकऱ्याच्या बाजूलाच आहोत. ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, लातूर.